어떤 아티스트가요? 남아리. 아이크니? 아이크니. युतीची निवडणूक आहे महायुतीची परंतु एक कधीतरी असं होतं नेत्यांचं एखाद्या ठिकाणी एखाद्या कार्यकर्त्याला सांभाळायचा असतो त्यांना माहिती असतं तो कार्यकर्ता का निवडून येणार नाही पण त्याची इच्छाशक्ती पूरी करण्यासाठी कदाचित एखाद्या वेळेला त्यांच्याकडे त्यांना सॉफ्टनं दिला जातो परंतु मी तालुक्यामध्ये बघतोय सगळे माझे भाजपचे कार्यकर्ते आणि नेतेसुद्धा काय रोहनसाठी काम करायला कामाला लागले आहेत प्रवृत्त झालेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी मला कोणत्याही प्रकारचा धोका अजिबात जाणवत नाही आणि म्हणून ह्या बघताना ह्या युतीकडे बघताना मी जी माझी जी आमची जी महायुतीची जी संकल्पना आहे कॉन्सेप्ट आहेत त्याच पद्धती माझ्या त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल त्याच्यामध्ये माझ्या मनात नाही हे सगळे आप लोक आपल्याला चांगल्या पद्धतीने मदत करणार इव्हन आपल्याबरोबर काही लोक आहेत पण रोहनचा एक हजार एक टक्का मी शंभर टक्के म्हणत नाही एक हजार एक टक्का रोहनचा रिझल्ट आहे दोन हजार सतराला रोहन पूर्णपणे नौका होता त्यावेळेला सुद्धा अठतटीची निवडणूक होती त्या अठी निवडणूक रोहननी निवडून येऊन आपली एक चुनूक दाखवली होती आणि सगळ्यांना माहीत आहे रोहन बने हा सुभाष बनेंचा मुलगा आहे आणि आज जत्य। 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 अपने अपने ही तीच प्रतिक्रिया आहे सुद्धा आपल्याला माहिती आहे माझ्या दालनामध्ये येणारे लोक ते कोणत्याही पक्षाचे जातो कोणत्या दातीचे असतो कोणत्या धर्माचे असतो असा घरी आपण विचार करत नाही आपण काम आपलं करत राहायचं ती भूमिका रोहनने स्वीकारली ती म्हणजे रोहनचा रिझल्ट हा एक हजार टक्के आपल्या बाजूने आमचा रोहन शंभर टक्के निवडून येणार